अडीच अडीच इंच गळा रुंदी घेतलेली आहे आपण इथून वरतून 2.5 इंच आणि इथून जे आहे आपली 2.75 इंच गळा रुंदी घेतलेली आहे, कारण का हा जो मटका गळा आहे तो त्यांना डीप पाहिजे, त्याच्यासाठी आपण 2.75 इंच ही गळा रुंदी घेतलेली आहे. आणि मग आपल्याला जो मटका गळा घ्यायचा होता तो आपण घेतलेला आहे. तर बघू शकता जो आपण आकृती आहे जी आपण त्या साईडने जी आखली होती ती इथून पद्धती, तर त्याच्यावरती ह्या पद्धतीने आकृती काढून घेतोय.
झालं का एवढं का?
तर अशा पद्धतीने आपण जी आकृती आहे ती काढून घेतलेली आहे. तर या आकृतीला आपल्याला कॅनव्हास वगैरे टाकायची काहीच गरज नाही. तर विदाऊट कॅनव्हास आहे आपला हा. आपण डायरेक्ट ब्लाऊज पीसवर अस्तर आहे ते ठेवलेलं आहे. तर खूप सोप्या पद्धतीने हा ब्लाऊज आपल्याला स्टिच करायचा आहे. हा जो गळा आहे तो आपल्याला दाब उचलून असा वरती करून घ्यायचा आणि मग आपल्याला व्यवस्थित जी ती आकृती आपण काढलेली आहे त्या आकृतीवरती या पद्धतीने टीपा आहेत त्या मारून घ्यायच्या आहे. परत आपल्याला हा दाब वर करायचा आणि सरळ टीप ही मारून घ्यायची. तर बघू शकता आपली संपूर्ण गळ्याला जी टीप आहे ती गळ्याच्या कडेकडेने संपूर्ण मारून झालेली आहे. आता इथं जे आहे आपल्याला कमरेला, तर कमरेला कमरपट्टी जोडायची नाही आपल्याला. कमरेला आपल्याला हाय तशी सरळ टीप आहे ती मारायची आहे. म्हणजे कमी वेळेमध्ये ब्लाऊज आहे तो आपल्याला एकदम फिनिशिंगसह आपल्याला गळा वगैरे आहे तो घ्यायचा आहे. तर आपल्याला कमरेला कमरपट्टी लावायची नाही.
तर आपला संपूर्ण अस्तर आहे ते आपल्या ब्लाऊज पीसला आपण जॉईन करून घेतलेला आहे. बघू शकता मटका गळा आहे ही आकृती काढून आता संपूर्ण अस्तर आहे ते आपलं जॉईन झालेलं आहे. तर अर्धा इंच अंतर ठेवायचं आहे आणि मग आपल्याला आपला गळा आहे तो संपूर्ण कटिंग करून घ्यायचा. अशा पद्धतीने हा गळा आपण संपूर्ण कटिंग करून घेतला, बघू शकता तुम्ही. आणि मग काय करायचं, हे जे आहे आपल्या गळ्याला जी पण आपण आकृती घेतलेली आहे त्या आकृतीच्या कडेकडेने ह्या पद्धतीने असे छोटे छोटे कट लावायचे. तर हे कट का लावायचे, हे जर कट लावले तर आपल्या गळ्याला जो आपण आकार घेतलेला आहे तो आकार व्यवस्थित येतो आणि फिनिशिंग छान येते गळ्याची. तर संपूर्ण गळ्याला आपले छोटे छोटे कट आहेत ते लावून झालेले आहेत. आणि मग काय करायचं, आपल्याला हा जो आपला ब्लाऊज आहे तो आपल्याला उलटा करून घ्यायचा आहे. संपूर्ण गळ्याला कडेकडेने जे आहे आपल्याला जी आकृती घेतलेली आहे आपण मटका गळा, त्या मटक्या गळ्याला अशी टीप आहे ती व्यवस्थित मारून घ्यायची.
तर बघू शकता, संपूर्ण गळ्याला आपली टीप आहे ती मारून झालेली आहे. आता कमरेलाही सरळ टीप मारून घ्यायची आहे आणि मग संपूर्ण अस्तर आणि एक्स्ट्रा जे ब्लाऊज पीस आहे तो आपल्याला कटिंग करून टाकायचा.
ती आता थांबणार नाही. आयडिया आहे. आयडिया.